आपल्याकडे एक लातूर जिल्ह्यातील पालक आलेले आहे आणि त्यांचा मुलगा इथं इंजिनियर आहे आणि इथं जॉब करतो आहे. त्याच्याबद्दल ते माहिती देतील. मुलाचं काय शिक्षण?
मुलाचं शिक्षण झालेलं आहे BE civil आणि इथं औरंगाबादला जॉबला आहे.
हं, हं. हां हां.
एक वर्ष झालं जॉब लागून. आणि त्याचं पॅकेज अराऊंड 7 लाखपर्यंत आहे.
7 लाखाचं पॅकेज आहे. बरं.
इथं स्वतःचं घर आहे वेदांतनगरमध्ये, औरंगाबाद वेदांतनगरमध्ये. आणि स्वतःचं एक रो हाऊस आहे. मला दोनच, एक मुलगी आहे, मुलीचं लग्न झालेलं आहे.
मुलीचं लग्न झालेलं आहे, एकच मुलगा आहे.
एकटाच मुलगा आहे. एकच मुलगा आहे.
हं, हं. काय अपेक्षा आहे तुम्हाला स्थळाच्या बाबतीत?
अपेक्षा सर्व्हिसवाली असलेली बरी.
हं, हं. नोकरी करणारे असावे.
नोकरी करणारी असावी. शासकीय काही
लेक्चरशिप, फार्मसी चालेल ना?
लेक्चरशिप चालेल.
तुमची काय अपेक्षा आहे? सून म्हणून काय असं पाहिजे तुम्हाला?
आपल्याला काही नाही, जॉबवालीच पाहिजे.
सासूला-
लेक्चरशिप चालेल.
लेक्चरशिप चालेल, पण जॉब करणाऱ्या मुलीच घरात स्वयंपाक पाणी करत नाही, भांडे धुणे घर करत नाही.
फार्मसी
तुमच्याकडे तर असंच भांडे धुण्याला बाई.
आहे ना, हा.
हा, आजकाल सगळीकडेच झाला आता ते. आता भांडे कोण नाही काय, सगळं मोलकरीण बी ती भांड्यावाली बाई
सगळं सगळं. त्यांच्या पुढच्या फ्युचरसाठी दोघाला नोकरी जरुरी आहे ना.
हा, दोघांनी नोकरी केलं तर पुढची प्रगती होते.
आपलं ठीक आहे, आता झालंय. म्हणून नोकरीवाली पाहिजे.
आणि ही छोट्या मोठ्या कामाला बाई लावते ती भेटते ना.
पुढं हो ना, वेळ प्रसंगी,
वेळ प्रसंगानुसार सगळ्या गोष्टी करून जातात. हा.
शक्यतो तर तेच आहे, तशीच अपेक्षा आहे. असेल तर मग शिक्षणवाली तरी चांगली पाहिजे की जे करून तिला घरी सुद्धा काही दुसरं करू शकते.
हम्म, हम्म.
तिचं टॅलेंट काही दुसरं असेल तर.
तिचं टॅलेंट वापरून ती काही करू शकते.
करू करू करणारी पाहिजे समजा, अशी चालेल.
बरं बरं. आणि इथं रो हाऊस, फ्लॅट आणि गावाकडं शेती.
शेती.
तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहे ना?
हो.
हा, एकच मुलगा म्हणजे सगळं तुम्हाला पेन्शन राहणार, काही मुलावर कुठली जबाबदारी नाही, तुम्ही कशावर अवलंबून नाही.
हो. काहीच नाही.
हां.
हो.
बरं बरं, चला ना. आता ही जी माहिती आहे तुमची parth Maratha Vadhu Suchak kendra या यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्रामला, फेसबुकला आम्ही हे व्हिडिओ टाकत असतो. या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते आमच्याशी संपर्क करतात. मग आम्ही तुमचा फोटो बायोडाटा त्यांना शेअर करतो. तर अशा पद्धतीने आपलं कार्य चालतं. व्हॉट्सअप ग्रुप तर आहेच, वेबसाईट पण आहे parthmaratha.com नावानं आणि स्टेटस सुविधा पण आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त आता कसं हा सगळं ऑनलाईन जमाना आहे, सगळे मुलं इंस्टाग्राम, फेसबुक हे बघणार आहे. तर म्हणून असे व्हिडिओ बनवून मी टाकत असतो, जेणेकरून सगळी माहिती जर सुटेबल वाटली एखाद्या नातेवाईकाची असले तर ते आमचे व्हिडिओ बघतात आणि मग आम्हाला कॉल केला का आम्ही तुमचा बायोडाटा त्यांना देतो, त्यांचा बायोडाटा तुम्हाला देतो. हं? तर यांची माहिती ज्यांना पसंत पडली त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे.